इकडे सुप्रिया सुळे यांनी बारामतीमध्ये गेल्यानंतर Ajit Pawar यांच्या आईंची भेट घेतलेली आहे. अजित पवारांची आई आशा पवार यांचा त्यांनी आशीर्वाद घेतलेला आहे. तर Ajit Pawar यांच्या आईची भेट घेतलेली आहे सुप्रिया सुळे यांनी. लोकसभेमध्ये विजय मिळवल्यानंतर त्यांनी आपल्या कुटुंबियांची भेट घेऊन आशीर्वाद घेतलेला आहे.
मी आज सकाळीच उठून आशा काकींना भेटायला त्यांचा, कारण का मी आज रिझल्ट लागल्यावर पहिल्यांदाच बारामतीला आले, म्हणून सकाळी उठून मी आशा काकींचा आशीर्वाद घेतला. तिथून मी राजूदादा आणि रणजितदादा जे माझे बंधू सगळे इथे राहतात त्यांचा आशीर्वाद घेतला. माझे बंधू श्रीनिवासदादा त्यांना मी परवाच मुंबईलाच भेटले होते तेव्हा त्यांचा आशीर्वाद घेतला होता. त्याच्यामुळे घरातल्या सगळ्या मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन ही नवीन जबाबदारी जी एका विश्वासाच्या नात्याने मायबाप जनतेने जी दिली आहे त्याला विनम्रपणे मी ह्या कामाला लागले.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.